नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मूगडाळीची खिचडी अशी बनवणार आहे आणि ही जी रेसिपी आहे ही आपण बाळंतींसाठी बनवणार आहे. आणि ही जी रेसिपी आहे ही माझ्या बहिणीच्या मुलीची डिलिव्हरी झाली आणि तिच्यासाठी आम्ही हा मूगडाळीचा भात बनवला आहे. बघू शकता आपण असा हा भात बाळंतींसाठी बनवायचा आहे. दुपारच्या नाश्त्यासाठी हा मूगडाळीचा भात आपण बनवणार आहे. दुपारी जेवणासाठी खूप हलका आहार म्हणून आपण हा भात बनवणार आहे. यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ कोणताही घेतला तरी चालेल. मी कोलम तांदूळ घेतला आहे आणि छोटी वाटी म्हणून मुगाची डाळ घेतली. आणि आपण आता ही जे आहे ही स्वच्छ असे पाण्याने आपण धुवून घ्यायचे आणि डाळीमध्ये खूप प्रोटीन असतात म्हणून आपण हे जे डाळ आहे यामध्ये मुगाची डाळ ही घालायची आहे. आणि आपण ही डाळ जी आहे ही स्वच्छ अशी धुवून घेतली आणि पाण्याचं प्रमाण हे जे आहे हे आपण यामध्ये थोडं जास्त घालणार आहे, कारण हा जो भात आहे हा आपल्याला थोडासा पातळसर जरी झाला तरी चालेल. अशा प्रकारे आपण हा बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण यामध्ये पाणी घातलंय, मी जास्त पाणी घातलंय आणि यामध्ये थोडासा आपण हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपण यामध्ये हळद सुद्धा घालणार आहे. हळद जी आहे ही हळद हिच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि अँटीऑक्सिडंटचे गुणधर्म असतात, त्यामुळे यामध्ये हळद घालायची, जंतुनाशक असते म्हणून आपण यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आणि यानंतर यामध्ये आपण मीठ सुद्धा घालणार आहे. आपण हे जे आहे हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि झटपट हा तयार होतो. दुपारी आपण ज्यावेळेस नाश्ता करतो, ज्यावेळेस आपण जेवण करतो तर त्यासाठी आपण हा भात बनवायचा आहे आणि तो झटपट बनला जातो. लगेचच याच्या 2 शिट्ट्या घेतल्यानंतर ना हा भात लगेचच तयार होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा भात बनवायचा आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर ना बघू शकता आपला भात कसा झाला आहे. आणि हा जो भात आहे हा आपला असा थोडासा पातळसर आणि चिकटसर असा हा भात झाला आहे. असाच हा आपण भात बनवायचा आहे. हा भात आपण जो बनवतो हा आपल्या लहान मुलांसाठी सुद्धा आपण असा हा भात बनवू शकतो. 6 महिन्याच्या पुढे मुलांना भात मुले वरचं खातात म्हणून त्यासाठी आपण असा हा भात बनवला तरी मुलंही खातात. बाळंतींसाठी हा जो भात आहे हा खूप हलका आणि खूप छान असा हा भात तयार होतो. हे जे अन्न आहे हे हलका आहे आणि हे पचण्यासाठी सुद्धा खूप हलका असतं, त्यामुळे आपण हा जो भात आहे हा असा बनवायचा आहे. आणि आता हा जो आहे हा मी असा काढून घेतलाय, बघू शकता. आणि यावर मस्त अशी आपण साजूक तुपाची अशी धार घालायची आहे. बघू शकता असं साजूक तूप मी यामध्ये घालून घेतलंय. आणि हा भात जो आहे हा असा आपण गरम गरमच खायचा आहे, हा खूप छान लागतो.
तुम्ही याची रेसिपी करून बघा आणि आपल्या मुलांसाठी सुद्धा हा भात तुम्ही तयार करू शकता. मुली सुद्धा हा भात आवडीने खातील. हा जो भात आहे यामध्ये आपलं पाण्याचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे हा भात जो आहे हा चिकट असा भात होतो. तुम्ही ही जी रेसिपी आहे ती ट्राय करून बघा आणि हा भात खाऊन बघा आणि मला सांगू शकता कमेंटमध्ये की हा भात कसा झाला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला हा भात झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.